उद्या गुरुवारी तेरा फेब्रुवारीला माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा आहे. याच दिवशी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दनी वनात अवतार गुप्त ठेवला. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले. श्री गुरु प्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, जप करणे शुभ मानले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराज गुरुचरित्रा गुरुचरित्राचे कर्ते मानले जातात. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे स्मरण करून संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करता आले नाही तरी दहा मिनिटात होणारे आणि तितकेच पुण्य मिळणारे हे प्रभावी स्तोत्र अवश्य म्हणावे. असे सांगितले जाते. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे, तर गुरु म्हणजे केवळ शिकविणारा नव्हे, ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यापर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्याही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाने अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभतं, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रे त्रेपन्न अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांची गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि ममग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. अत्यंत प्रभावी बावन्न श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ आहेत. अपार पुण्य लाभतं, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी देखील आपल्याकडे मान्यता आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होत होतेच असे नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टींमुळे, व्यवधानांमुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे बावन्न श्लोकी गुरुचरित्र. हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकतं. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा तरी बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पठण करावं. श्री दत्त साहित्यास बावन्न श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. बावन्न श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम भक्त भक्तांनी याचे नित्यपठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. बावन्न श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल, कल्याण होईल असे आशीर्वचन देण्यात आले आहे. व्हिडिओमध्ये असलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.